गेल्या काही वर्षांपासून असा एकही दिवस गेलेला नाहीये जेव्हा उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांच्यावर तोंडसुख घेतलं नाही. उद्धव ठाकरे कोणावरही टीका करू शकतात, ते निवडणूक आयोगावर टीका करू शकतात, ते सुप्रीम कोर्टावर टीका करू शकतात, कोर्टावर टीका करू शकतात, न्यायव्यवस्था म्हणा, महानगरपालिका म्हणा, राज्य शासन म्हणा, केंद्र सरकार म्हणा, उद्धव ठाकरे स्वतःला सोडून इतरांवर टीका करतातच. आता चार जूनला जेव्हा लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा उद्धव ठाकरे ईव्हीएम वर टीका करणार आणि त्याची सुरुवात mumbai चं मतदान पूर्ण झाल्यानंतर सुरू झालेलीच आहे. मतदान संथ गतीने होत आहे असा आरोप करत माझ्या उमेदवारांचं मतदान संथ गतीनं मुद्दामपणे केलं जात आहे अशी आरडाओरड उद्धव ठाकरे यांनी केली. बरं, आता हे मतदार जे रांगेत उभे होते ते उद्धव ठाकरे यांनाच मतदान करणार होते, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याच उमेदवारांना मतदान करणार होते, हे उद्धव ठाकरे यांना कोणी सांगितलं असेल? अहो, असंही असू शकतं की ते नोटाचं बटन दाबणार असतील. मतदाराच्या मनामध्ये काय आहे हे तुम्हाला कसं कळलं हो? कारण रांगेमध्ये शिस्तीत उभं राहून वाट बघून मतदान करणारे मतदार ही काही तुमची सभेला भाड्याने आणलेली गर्दी अजिबातच नाही. ही लोक काही पैसे देऊन जमा केलेली लोक नाहीत. ही लोक मतदान करण्यासाठी स्वयंप्रेरणेने आलेली लोक आहेत. कदाचित यांच्या मनामध्ये असाही भाव असू शकतो की ज्याप्रमाणे narendra modi दिवसातले अठरा अठरा एकोणीस एकोणीस तास या देशासाठी काम करतात, आम्ही दोन तास रांगेमध्ये उभे राहूत बाबा. पण उद्धव ठाकरे यांना असं वाटतं की नाही नाही, हा जो मतदान करायला चाललेला आहे ना तो मलाच मतदान करणार आहे, माझ्याच उमेदवाराला मतदान करणार आहे. उद्धव ठाकरे सतत आपल्याच कुठल्या तरी एका वेगळ्या विश्वात जगत असतात. हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. काही लोक असे असतात जे स्वतःचं आभासी विश्व निर्माण करतात आणि त्या आभासी विश्वामध्ये जगत असतात. उद्धव ठाकरे यांचं सुद्धा आजकाल तेच सुरू आहे. उद्धव ठाकरे यांना असं वाटायला लागलेलं आहे की मुस्लिम मतदार मलाच मतदान करणार, जो कोणी मतदान केंद्राच्या बाहेर उभा आहे तो माझ्याच उमेदवाराला मतदान करणार, मी बोलतोय तेच होणार, narendra modi अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा हरणार, narendra modi आता कधीही पंतप्रधान बनू शकणार नाहीत, मी पंतप्रधान बनणार, माझं पोरगं फॉरेन मिनिस्टर बनणार, मी वर्क फ्रॉम होम करत पी एम ओ ऑफिस चालवणार. आणि हे सगळं कशाच्या जोरावर, तर मशिदीमधून तीन पाट मुल्ला मौलवींनी दिलेल्या फतव्याच्या भरोशावर. उद्धव ठाकरे यांनी आता त्या फतव्यांच्याच जीवावर, त्या फतव्याच्याच भरोशावर जगावं. मात्र आम्ही प्रभू श्रीरामांचं नाव घेत प्रभू श्रीरामाच्या भरोशावरच जगणार आहोत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार म्हणा किंवा संजय राऊत म्हणा किंवा नाना पटोले म्हणा, विजय वडेट्टीवार म्हणा, राहुल गांधी म्हणा, ममता बॅनर्जी म्हणा, हे जितके विरोधक आहेत म्हणजे अरविंद केजरीवाल पासून ते लालू यादव, त्यांचं पोरग या सगळ्यांचं चार जून नंतर अरण्यरुदन सुरू होणार आहे की ईव्हीएम हॅक झालं, ईव्हीएम हॅक झालं, ईव्हीएम हॅक झालं. तर ईव्हीएम कसं हॅक होतं हे आज आपण बघूच. तेव्हा आता आम्ही तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहोत तो काळजीपूर्वक नीट बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की ईव्हीएम कसं हॅक होतं.
हा
हॉस्पिटलची सेवा मोफत आहे, पाच रुपये सुद्धा केस पेपरला लागत नाही. तुमचं दोन लाखाचं ऑपरेशन होणं, पन्नास हजाराचा खर्च होऊ.
हा
आतापर्यंत माझी आई त्यांच्यामुळे जिवंत आहे.
हा हा काय झालं तर?
हो, म्हणजे इथले राहुरीतले डॉक्टरांनी सांगितलं होतं गॅरंटी नाही, पण आम्ही सांगत तुम्ही घाटात नाही किंवा लोणील नाही. आम्ही म्हणलं आम्ही लोणील नेतो. लोणील नेलं, पाच दिवस आयसीयू मध्ये होती, सहाव्या दिवशी सोडलं. व्यवस्थित आहे माझी आई, आज पंच्याऐंशी वर्षाचं वय आहे.
हा
हे विखे पाटील ये पुण्य आहे त्यांच्या मागे, विखे पाटलाच्या माग.
हा
तसं लंकेचं काय आहे?
हा
आम्हाला काय माहिती कोण लंके आणि काय लंके. जिथं आणि modi सरकार धर्माला धरून आहे कोणाला, पण ते म्हणला मुसलमान तुम्ही धान्य नाही तुम्हाला नाही म्हणला, म्हणणार बी नाही.
हम्म हम्म हम्म
सर्व धर्मातला प्रेम देऊन जे माणूस करतो, शेवटी लोक भगवंताला देवालाही शिव्या देतात.
हम्म हम्म
इतके वर काय जाऊन उभा राहिला आणि तितक्याच खाली कमून गेला, हा पायरी चढायची वेळ आली, खाली उतरायची वेळ आली.
हा, वर पायर चढायची वेळ आली.
आता एवढं मोठं आपल्या घरात आपण कुटुंबात एक ज्येष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, सगळ्यांच्या हिशोबाने श्रेष्ठ आहे, आपल्या वयाने आपण ज्येष्ठ आहे, सगळ्याला सांभाळून घ्यायचं म्हणजे यांना साजरा वेगळाच लागतो, यांना इजार दुसरीच लागत. हे अवघडच आहे काही गोष्टी सांभाळायच्या, ते कमी जास्त होणारच आहे काय.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
पण तुम्हाला सांगतो, modi शिवाय पर्याय नाही या bharat राष्ट्राला तरी, राष्ट्राला तरी पर्याय नाही.
हम्म
आणि मग तुम्ही विखे पाटलाचं तर काम आम्हाला ढळढळ दिसते.
हा
आमच्या डोंगराजवळ इथं वेळात घाटात हॉस्पिटल आहे, इथं चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये लोणीला आहे. आणि शाळेचे बी कामं त्यांचे आहेतच, रस्ते दिले आता प्रधानमंत्री सडक योजना.
हा
मग आता काय त्यांनी आम्हाला कपडे बी करावं का?
अहो, धान्य देऊ राहिले आपल्याला, धान्य फुकट आहे, धान्य फुकट आहे modi कोण आपल्याला अजून काय पाहिजे?
आणि धान्य हा दर महिन्याला फुकाट तांदूळ लोक इकू राहिले सरांना, लोकाला सरांना तांदूळ
हा
हा, विकून खाते, गहू आणते खाते.
सवय नाही, इकित खुशाल आणि खात गहू घेऊन खाते, कोणी बाजरी घेऊन खाते.
हा, आता यापेक्षा मोदींनी विखेनी काय करायचं?
याच्यापेक्षा आणि याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
हा
आता फक्त तुम्हाला बायका यायचं राहिलं. आता ते काय प्रोडक्शन नाही होऊ शकत, बरोबर आहे का नाही? दुसरं काय करू शकतो नाही.
तर लंकेनी काय केलं आतापर्यंत?
आता आप कोणाच्या कुटुंबात
ती ती लंकेमध्ये ती साधा माणूस आहे, गरीब माणूस आहे, काय करायचं?
अहो गरीब आणि श्रीमंताचा विषय नाही, मुळात परिस्थिती अशी, आमच्या राहुरी तालुक्याला विखेची लोणी जवळ त्यांचे पी एफ ए मार्फत फोन करून समजा आडी अडचण आली दवाखान्याची यायची, दुसरं काय आम्हाला काय दाणे आणायला जायचं त्यांच्याकडे अजून अजून मोफत modi देऊन राहिलाय, पुढचे पाच वर्ष जाहीर करून टाकले.
धान्य modi देतो ना आपल्याला. नाही नाही, modi देतो ना धान्य. हा
मग आता अडचणी कोणत्या येत्या, दुखण्या भाण्याचे येत्या, रस्त्या रुस्त्याचे येत्या, शाळेचे येत्या,
हा.
हम्म
तेवढं सहकार्य जवळ आहे ना आम्हाला करायला घ्यायला.
हा
आणि मग काय कुठं लांब जायचं आणखीन यांना द्यायला.
याच्यात जोर लागतो जगाय करता, जगाय करता.
हा.
कोणाच्या आशीर्वादात मी बी जगलो नाही भाऊ.
हा.
आता सहासष्ट चालू आहे, अडचण नाही.
हा.
पण देशाला मी काँग्रेसचे लई सरकार पाहिले भाऊ,
हा.
साव बोगस.
लई नाही लई पाहिले. मला आता किती वर्ष सहासष्ट म्हणजे माझं हे सातवं आठवं मतदान नक्कीच असं.
मतदान
हम्म.
पण मी कधीच काँग्रेसला मत नाही दिलं. त्याचं कारण काँग्रेस म्हणजे मुळात ही सगळ्या श्रीमंतचीच लॉबी,
हम्म.
लॉबी हा.
हम्म.
साखर सम्राटचीच लॉबी.
लॉबी आहे.
हम्म.
इथं सर्वसाधारण माणसाला काय करत म्हणजे असं व्हॅल्यू फिर किंमतच नाही.
हम्म.
त्यांच्याकडे त्यांनी एवढे पैसे कमवले, त्याच्यामुळे त्यांनी पोर असे जवान साठवून ठेवले, शिल्लक ठेवले.
हम्म.
हा.
काय आमच्या तालुक्यात बी होते, अजूनही असतेच,
हम्म.
ते त्यांचेच गुलाम आहेत.
मला नाही माहिती कोण. हा ते मग आम्ही जर असे काही वेगळं तेगळं बोललो तर घर सापडून आमच्या घरी यायचं.
हम्म.
दादागिरी करा.
आम्हाला दादागिरी कधी पहिले समजून सांगायची, याच्या पुढे जर काही बोलला तर मग आमची इतकं वाईट नाही, जरा आवाज निघाला नाही तर हाणायचं डायरेक्ट.
हम्म.
असे कार्यक्रम महत्वाचे. त्याच्यापेक्षा आपलं तुटक राहायचं, घ्यासलेट पडलं तिकडं, आपल्याला मतदान करायचं त्या दिवशी कोणाला करायचं, आपण स्वातंत्र्य आहे ना भारताचं संविधानप्रमाणे. मा हे दहावी नापासचं शिक्षण आहे, मी बी बाबासाहेब आंबेडकर उली उली वाचलाय, काय नागरिक शास्त्र वाचलं, व्याख्या वाचल्या.
हम्म.
मग.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बोलणाऱ्या या सद्गृहस्थाप्रमाणेच असंख्य लोक असे आहेत ज्यांना narendra modi यांच्या सरकारने राबवलेल्या योजनांचा थेट फायदा झालेला आहे आणि ती मंडळी डोळे झाकून narendra modi यांच्यावर विश्वास ठेवते आणि मग कमळाचं बटन निवडणुकीमध्ये मतदान करत असताना दाबलं जातं आपोआप आणि विरोधकांना वाटायला लागतं की बघा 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 ईव्हीएम हॅक झालं, ईव्हीएम हॅक झालं. अहो, ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही. यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्या व्हिडिओची लिंक पण देत आहोत. जो कोणी म्हणेल की ईव्हीएम हॅक होतं त्याच्या तोंडावर तो व्हिडिओ फेकून मारा. मित्रांनो, आता हे जे सद्गृहस्थ narendra modi आणि त्यांच्या आयुष्मान योजनाबद्दल बोलत होते, हे काय पैसे देऊन आणलेले होते का हो? नाही ना, ही स्वयंप्रेरणेनं बोलणारी लोक आहेत. किमान यांच्या बोलण्यावर तरी शंका घेऊ नका. पण उद्धव ठाकरे यांना हे कधीही समजणार नाही, कारण उद्धव ठाकरे यांना ते समजूनच घ्यायचं नाही. उद्धव ठाकरेंना त्यांच्या आभासी जगामध्ये जगू द्या. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा, सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आमच्यासोबत कायम राहू द्या. मित्रांनो, चार जूनला उद्धव ठाकरे आणि त्यांच्या मुलाची अवस्था काय असेल याची थोडीशी कल्पना करा आणि तुम्हाला जे काही सुचेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच उतावीळ झालेला असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया पटापट कमेंटमध्ये लिहायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.